नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर हे एकाच कस्टमरचे तीन ब्लाऊज आहेत आणि तिघांना आपल्याला kaj button बनवायचे आहेत. तर अगदी आपल्या सुई धाग्याच्या साहाय्याने आपल्याला काज बनवायची आहेत. त्याच्यासाठी आपल्याला कात्रीचा वापर न करता स्टिच ओपनरचा वापर करून घ्यायचा आहे. तर बघू शकतात इथं मी हा ब्लाऊज घेतलेला आहे आणि स्टिच ओपनरच्या साहाय्याने आपल्याला काज कशी बनवायची आहेत याच्यासाठी मैत्रिणींनी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर सर्वात आधी ब्लाऊजला मी अशा पद्धतीने आपल्याला काजही कुठे बनवून घ्यायची आहेत ह्या आपल्याला खुणा करून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यानंतर मग परफेक्ट मापाने खुणा करून घ्यायच्या. अशा पद्धतीने बरोबर मी इथं खुणा करून घेतल्या आणि प्रत्येकाचं पाव इंच अंतर येईल या मापानुसार आपल्याला बरोबर खुणा करून घ्यायच्या किंवा मग माप हे लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर मग स्टिच ओपनरच्या साहाय्याने आपल्याला अशा पद्धतीने होल पाडून घ्यायचे. आपण जेव्हा कात्रीने होल पाडत असतो तर कधी कधी थोडं जास्त होतं, त्याच्यासाठी मग अशा पद्धतीने स्टिच ओपनर घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग आतमध्ये टाकून आणि थोडं प्रेस करायचं. तर हे थोडं कमी जरी झालं तर आपण थोडं जास्त करायचं असेल तर मग आपण बरोबर तिथं स्टिच ओपनरच्या साहाय्याने लहान किंवा मोठा छेद करू शकतो. तर इथं थोडं कमी झालं म्हणून मग मी पुन्हा थोडं मोठं छेद करून घेतलं. त्याच्यानंतर ह्याच पद्धतीने आपल्याला जिथं आपण खुणा करून घेतलेल्या आहेत तिथं अशा पद्धतीने जे काही छेद आहेत काज बनवण्यासाठी ते पाडून घ्यायचे. तर ह्या पद्धतीने मी स्टिच ओपनरच्या साहाय्याने काज बनवण्यासाठी छोटे छोटे छेद पाडून घेतले. आधी मी बरोबर माप टाकून आणि खुणा करून घेतल्या. त्याच्यानंतर मग सुई धाग्याच्या साहाय्याने आपल्याला इथं जी काही काजं आहेत त्यांना बरोबर सुई धाग्याच्या साहाय्याने तयार करून घ्यायचं आहे. सर्वात आधी जे काही आपण कट केलेलं अंतर आहे ते नंतर कमी थोडं जास्त होऊ नये याच्यासाठी मग अशा पद्धतीने दोन तीन टाके टाकून घेतले आणि नंतर मग आपल्याला इथं बोटाने अशा पद्धतीने पकडून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आतून सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. तर बघू शकतात मी अगदी हळूवारपणे तुम्हाला इथं करून दाखवत आहे. अशा पद्धतीने बाहेर काढली. त्याच्यानंतर जो काही धागा आहे नंतरचा जो काही धागा आहे त्याच्यामध्ये पुन्हा आपल्याला सुई टाकायची आहे आणि मग आपल्याला जास्त अजिबात खेचायचं नाही, थोडं खेचायचं आहे आणि पुन्हा मग आतमध्ये सुई टाकायची आहे. तर ही जे काही आपण आतमध्ये सुई टाकतो आणि जे काही काज बनवतो तर इथं सुद्धा आपल्याला अगदी एकसारखं माप घ्यायचं आहे. अगदी एकसारखं माप घेतल्यामुळे खूप छान अशी ही काज तयार होतात.
आणि सुई ओढत असताना अजिबातच खेचायची नाही, थोडं खेचायचं आहे. आणि एकसारख्या मापात किती तर इंची टेपच्या एक लाईन इतकं अंतर घेत आणि मग ही काज आपल्याला बनवून घ्यायची आहेत. तर मी तुम्हाला अगदी हळूवारपणे इथं दाखवत आहे. शेवटी पूर्ण धागा न ओढता थोडा धागा उरला तेव्हा त्याच्यामध्ये आपल्याला पुन्हा सुई टाकायची असते. तर सेम ह्याच पद्धतीने आपल्याला काज तयार करून घ्यायची आहेत. तर जर तुमच्याकडे इंटरलॉकचं मशीन नसेल तर तुम्ही ह्या पद्धतीने घरच्या घरी सुई धाग्याच्या साहाय्याने काज बनवू शकतात. तर माझ्याकडे हे एकाच कस्टमरचे तीन ब्लाऊज आलेले होते, त्याच्यासाठी मग मी आधी तिघही ब्लाऊज मी रेडी करून घेतले आणि त्याच्यानंतर मग स्टिच ओपनरच्या साहाय्याने आणि सुई धाग्याच्या साहाय्याने ही काजं मी बनवून घेत आहे आणि कस्टमरची ही ऑर्डर मी रेडी करून घेतलेली आहे. तर बघू शकतात अशा पद्धतीने लगेचच मी दुसऱ्या बाजूला सुद्धा अशाच पद्धत सेम त्याच पद्धतीने टाके टाकून आणि बरोबर हे काज तयार करून घेतलेलं आहे. दोघंही बाजूंना थोडं जास्त होऊ नये म्हणून दोघंही बाजूंना आपल्याला टाके टाकावे लागतात आणि मग आपल्याला ह्या पद्धतीने बरोबर हे सुई धाग्याच्या साहाय्याने तयार करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर मग लगेचच तोच धागा मी पुढच्या बाजूला घेतला आणि पुन्हा मग काजं मोठं होऊ नये किंवा मग आपण जे काही कट केलेलं असतं ते माप कमी जास्त होऊ नये, जेव्हा आपण बटन लावतो तर खेचल्यामुळे ते पुढे पुढे जाऊ नये याच्यासाठी मग दोघंही बाजूंना आपल्याला टाके टाकून घ्यायचे आहेत. तर सेम त्याच पद्धतीने ब पूर्ण ब्लाऊजला मी हे काज तयार करून घेतली. तर अगदी सुई धाग्याच्या साहाय्याने आपण तयार करून घेतले. त्याच्यानंतर हा दुसरा ब्लाऊज आहे, तिथंसुद्धा मी बरोबर स्टिच ओपनरच्या साहाय्याने छेद करून घेतले आणि फायनली मग माझी ऑर्डर कंप्लीट झालेली आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण सुई धाग्याच्या साहाय्याने खूप कमी वेळेत आणि घरच्या घरी काज तयार करू शकतो. त्याच्यानंतर मग हा दुसरा ब्लाऊज आहे आणि त्या त्यांना मी लगेचच बटन लावून घेतले आणि ब्लाऊजला साधा ब्लाऊज असल्यामुळे मी हात शिलाईसुद्धा लगेचच करून घेतली. तर ही एकाच कस्टमरची तीन ब्लाऊज आहेत. तर दोन ब्लाऊज हे साधे आहेत, तर दोघांना मी काज तयार करून आणि बाह्यांना हातशिलाई करून घेतली. नंतर मग हा अस्तरचा ब्लाऊज आहे, यालासुद्धा मी kaj button हे तयार करून घेतले आणि फायनली माझी ऑर्डर ही रेडी झालेली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून जवळच असलेल्या बेल आयकनला प्रेस करा. आणि स्टिच ओपनरच्या साहाय्याने आणि साध्या सुई धाग्याच्या साहाय्याने काज बनवण्याची ही ट्रिक तुम्हाला आवडली ट्रिक आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा.